उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात काँग्रेसने वर्षा गायकवाडांच्या नावाची घोषणा केली आणि पक्षातली नाराजी उघड झाली. आता या नाराजीचा मुद्दा उमेदवारीत मुस्लिमांना डावलण्यापर्यंत गेलाय. nazim khan विरोधात भूमिका मांडतायत तर काँग्रेसचे विरोधकही काँग्रेसला डिवचतायत. बघूयात याविषयीचाही हा रिपोर्ट.
varsha gaikwad यांना उमेदवारी जाहीर झाली आणि चेंबूरमध्ये फटाके फुटले. या आनंदोत्सवात फटाक्यांनी एका घराला आग लावली. पण खरं तर याच दिवशी आणखीन एका घरात आनंदोत्सवाच्या फटाक्यांची ठिणगी पडली होती. ते घर होतं मुंबई काँग्रेसचं. varsha gaikwad ज्याच्या अध्यक्ष आहेत. या आगीची धग nazim khan यांच्या नाराजीच्या रूपाने जाणवली.
प्रत्येक क्षेत्रामध्ये सर्व जाती जमाती समाजाला बराबरच्या प्रतिनिधित्व मिळाला पाहिजे, ही आमची cognress पक्षाची नेहमीची भूमिका राहिलेली आहे आणि आता सुद्धा आहे. तीच भूमिकावर पक्षाची नीती निर्माण झालेली आहे. परंतु दुर्दैव आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये सध्या लोकसभा निवडणुका चालू असताना 48 लोकसभा क्षेत्रामध्ये एकही अल्पसंख्याक समाजाचा उमेदवार दिला नसल्यामुळे समाजामध्ये तीव्र नाराजगी उत्पन्न झालेली आहे.
या आगीत तेल ओतायला काँग्रेसचे विरोधक सरसावले. आधी त्यात शिंदेची शिवसेना आली, मग भाजप आणि मग वंचितही आली.
nazim khanने तर इतकं स्पष्टपणे सांगितलंय की मुसलमानाचा वापर या काँग्रेसने फक्त मतापुरता केलेला आहे. अत्यंत स्पष्टपणे केलेलं त्यांचं हे वक्तव्य आहे. लोकसभेच्या एवढ्या जाग्यामध्ये एकही मुसलमानाला तिकीट दिलं नसल्याचं nazim khan म्हणतायत, आम्ही नाही म्हणत. म्हणून ही आघाडी जेव्हा होते, जेव्हा आघाडी करायला लागले त्या टायमाला दलित मतदान असेल किंवा मुस्लिम मतदान असेल, हे आपल्याकडे कसं येईल, हे एवढा दृष्टिकोन ठेवून जर कार्यकर्त्याला जर तुम्ही वागणूक देत असाल तर त्याचे परिणाम हे असे भोगावे लागतात.
अल्पसंख्याकांच्या विषयी गळा घोटणाऱ्या त्या ठिकाणच्या काँग्रेसनं आता त्यांचं खरं चित्र समोर आलेलं आहे की 48 जागांमध्ये एकही अल्पसंख्याकांना त्या ठिकाणी जागा दिलेली नाही आणि त्याचा राग स्वाभाविकपणे या ठिकाणी nazim khanचा आहे आणि त्याच्यामुळं अल्पसंख्याकांच्या बाबतीतलं धोरण त्यांचं ढोंगीपणाचं आहे हे पुन्हा एकदा या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे.
महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या तीनही पक्षांनी आपल्या सर्व जागा जाहीर केलेल्या आहेत, परंतु एकाही पक्षानं मुस्लिम समाजाला उमेदवारी दिलेली नाही. या पद्धतीनं महाविकास आघाडीला मुस्लिम समाजाचं मतदान हवंय, परंतु मुस्लिम समाजाला उमेदवारी न देऊन लोकप्रतिनिधित्व करण्याची निवडणूक लढण्याचं आमच्या संवैधानिक अधिकारावर गदा आणण्याचं काम महाविकास आघाडी करत आहे.
एकीकडे विरोधक डिवचतायत तर दुसरीकडे MIMने nazim khan यांना ऑफर देत cognress विरोधात डाव टाकला.
इतकी चीड निर्माण झाली होती आरिफ नसीम साहेब, तर पक्षाला लात मारायचं होतं तुम्हाला आपल्या समाजाच्या हितासाठी की नाही तुम्हीच माझ्या समाजावर अन्याय करत आहे, मी या पक्षामध्ये राहणार नाही. म्हणून मी ट्विट केलं त्यांना की आज तुम्हाला संधी आहे, तुमच्यामध्ये चीड निर्माण झालेली आहे, आता MIM पक्षाकडून तुम्ही तिकीट घ्या, मी तुम्हाला तिकीट द्यायला तयार आहे. मुंबईच्या ज्या सीटवर तुम्हाला निवडणूक लढवायचं आहे, माझे कॅन्डिडेट तिथे फिक्स झाल्यानंतरही मी ते तिकीट कॅन्सल करतो, तुम्हाला देतो. चला हिंमत दाखवा, निवडणूक लढा.
मला MIMवर काय भाष्य करायचं नाही आहे आणि मला त्यांनी जे सहानुभूती दर्शवलेलं आहे त्यांना धन्यवाद. मला कुठलाही प्रकारचं त्याच्यावर भाष्य करायचं नाही.
nazim khan यांची नाराजी नेमकी उमेदवारी न मिळाल्याने आहे की मुस्लिमांना डावलल्याने ते खरंच नाराज आहेत? कारण तसं पाहिलं तर nazim khan यांनी मांडलेला मुद्दा तसा रास्त आहे, कारण यावेळी महाविकास आघाडीने एकही मुस्लिम उमेदवाराला संधी दिलेली नाही. मुंबईत मुस्लिम लोकसंख्या किती आहे ते पाहूया. 2011च्या जनगणनेनुसार एकूण लोकसंख्या 93,56,962 इतकी आहे. त्यामध्ये हिंदू 63 लाख, मुस्लिम 18 लाख, बौद्ध 4,69,000, ख्रिश्चन 3,22,000, शीख 47,000 इतकी आहेत. ही आकडेवारी सांगते की हिंदू धर्मियांनंतर मुंबईत मुस्लिमांची संख्या अधिक आहे, त्यामुळे स्वाभाविकच ती मतं निर्णायक आहेत. शिवाय मुस्लिम मतं ही काही पॉकेट्समध्ये आहेत. यामध्ये उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा बहुतांश भाग सुद्धा येतो आणि याच गोष्टीमुळे nazim khan यांना इथे विजयाचा विश्वास वाटत होता. वर्षा गायकवाडांनाही ही गोष्ट ठाऊक आहे आणि म्हणूनच nazim khan यांच्या नाराजीलाही varsha gaikwad सावधानतेने हाताळतायत.
असं आहे की नसीमभाई जे आहेत ते माझे मोठे बंधू आहेत आणि नसीमभाई आणि माझ्या वडिलांचे खूप वर्षापासूनचे घनिष्ठ संबंध आहेत. ज्या वेळेला माझ्या वडिलांना अध्यक्ष करण्याचा प्रस्ताव होता तो आदरणीय नसीमभाईंनी त्या ठिकाणी त्यावेळी खूप मांडला होता आणि म्हणून आज मी त्यांना कौटुंबिक नात्याने या ठिकाणी भेटायला आले आहेत. पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत, राहुल गांधी आणि आदरणीय खरगे साहेब यांच्या विचाराशी बांधील आहेत आणि त्यामुळे मी त्यांना आज या ठिकाणी भेटायला आले आणि त्यांचा आशीर्वाद मागायला आलेले आहे की या ठिकाणाहून ज्या वेळेला काही प्रोग्राम पुढे होणार असतील त्याच्यामध्ये त्यांनी मला आशीर्वाद द्यावा आणि माझ्याबरोबर या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी त्यांना आवाहन केलं.
काँग्रेसची भूमिका आजतागायत सर्वधर्म समभावाची राहिली आहे. हाच विचार घेऊन मुस्लिमांसह इतरही अल्पसंख्याकांना सोबत घेऊन cognress राजकारण करत आलंय. यावरून भाजपाने काँग्रेसवर वेळोवेळी टीकाही केली आहे. पण आता काँग्रेसकडून मुस्लिम उमेदवारांसाठी नापसंती दिसल्याने काँग्रेसच्या या बदललेल्या भूमिकेबाबत चर्चा सुरू होणं स्वाभाविक आहे. मुंबईहून श्रेयस सावंतसह गुरुप्रसाद जाधव, pudhari news.